हॅलो मित्रांनो, तर तुम्ही कसे आहात? बरे आहात? बरेच असाल. तर आपल्या ब्लॉगमध्ये आपण आज दुकानावरती आलतो. तर मित्रांनो, आपण जाणार आहे आपल्या गावच्या शेतीकडे टोमॅटो लागवड पाहण्यासाठी. तर 2 महिन्याची लागवड आहे. कशी आहे टोमॅटो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. तर मित्रांनो, आपण आलो आहे शेतामध्ये. तर तुम्ही पाहू शकता आपल्या मागे टोमॅटो आहे. आर्यमान जातचे टोमॅटो लावलेले आहे आपण. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर मागं आपल्या वावर रोटरलेलं आहे. तर तुम्ही टोमॅटो पाहू शकता, 2 महिन्याची लागवड आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसे वाटतात. फळं बीळ आलेले आहे भरपूर प्रमाणात. तुम्ही पाहू शकता करप्याचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे आर्यमान या व्हरायटीवरती. तुम्ही शेतकरी असाल तर नक्की कळवा, याच्यावर काय उपाय असेल तर नक्की सांगा. पाहू शकता अतिशय जास्त प्रमाणात करपा आलेला आहे. बाकी फळधारणा अति चांगल्या प्रमाणात झालेली आहे. तर लाईक करा.